नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक नाश्ता बनवूया आणि त्याच्या संगती खायला हिरवी चटणी. पोट भरणार पण मन भरणार ना असा आपला नाश्ता होणार आहे आणि सर्वांनाच आवडणार आहे. लहान मुलं तर एवढी आवडीनं खातेली ना. तर रेसिपीला सुरुवात करूया आपण. दोन वाटी फवे घेऊया आपण. पातळ फवा आहेत बघा, ही दोन वाटी फवं घेतले. तर फवे जरा धुवून आपण पाणी नितळून घेऊया. पाणी नितळून घेतलेलं आहे मी फव्यामध्ये. एक बटाटा मी किसून पाण्यात ठेवला होता आणि पाणी काढून घेतले बघा सर्व त्याच्यातलं. एक बटाटा घालले किसलेला आणि एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे मी आणि गाजर थोडंसं घेतलेलं आहे किसून, अद्रक किसून घेतलेला आहे एक चमचाभर, कोथिंबीर घाले मुठभर, लाल तिखट घालूया आपण, धना पावडर घातले, थोडीशी हळद घातली मी, चवीपुरतं मीठ घालूया आणि मिक्स करायचं. हे हातानंच मिक्स करायला लागते, चमच्याने मिक्स करायला गेलं तर ही फव आपलं तळाला बसलेलं आहे. इथं भिजल्यावर कसं फव तसं टोपाला चिटकलं बघा. एक चमचा आपण बेसन पीठ घालतो बँडिंग चांगले यासाठी. सर्व मिक्स करून घेऊया आणि छोटी छोटी आपण टिक्की बनवून घेणार आहे बघा ही अशा पद्धतीने. रोज रोज उपमा पोहे खाऊन आपल्याला कंटाळा आला तर आपण नवीन असा नाश्ता बनवूया. खूप मस्त होतोय बघा आणि चवीला तर अप्रतिम लागतोय. असं गोल गोल हातावर घेऊन थोडंसं प्रेस करायचं, असं बनवायचं. अशा पद्धतीने मी सर्व बनवून घेतले बघा. दोन खाल्लं तर आपलं पोट भरणार आहे, इतका मस्त आणि हेल्दी नाश्ता ही. आता पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये एक चमचा तेल घालून घेऊया. तेल सगळीकडे असं पसरून घ्यायचं. तेल आपलं आता गरम झालं आहे बघा. आता एक एक टिक्की सोडूया त्याच्यात. सर्व बसते ते आपण सर्वच आता घालूया. आता वरती झाकण ठेवूया आणि वाफ काढून घेऊया आपण एक दोन मिनटं. नंतर आता पलटी करून घेऊया, खालची बाजू वरती करूया.
तुम्ही ही नाश्ता सॉस संगसुद्धा खाऊ शकता, पण घरी चटणी बनवलेली ती पण छान लागते. सर्व आता पलटी करून घेणार आहे. तुम्ही नशीन मुलांच्या डब्याला टिफिनला पण देऊ शकताय, आवडीने खाणार मुलं तर. बघूनच बघा किती मन भरते नाही बघा, किती मस्त नाश्ता दिसतोय. झाकण अजून एक ठेवूया दोन मिनटं, परत पलटी करून घेऊया. आलटून पलटून घ्यायचं म्हणजे चांगलं दोन्ही बाजून खरपूस असा भाजून निघतो. दोन चमचा तेलामध्येच होणार आहे आपला हे नाश्ता, जास्त काही लागत पण नाही ह्याला. वरून परत एक थोडंसं तेल सोडूया आपण, म्हणजे खालची बाजू चांगली भाजून निघते. आता आपण चटणी बनवून घेऊया. चटणीत तर आपल्याला जास्त काय घालायचं ना, कोथिंबीर घालायची, जी बारीक चिरून घ्यायची आपल्याला कोथिंबीर घालूया मूठभर. एक अद्रकचा तुकडा घालूया, चार पाच लसणा पाकळ्या घालूया, एक मिरची घालूया. खूप टेस्टी चटणी लागते बघा. दही घालूया दोन चमचे, मोठा चमचा घेतला, चवीपुरतं मीठ घालूया. आता मिक्सरमध्ये फिरवून घेऊया आपण. तर आपली चटणी बारीक करून घेतली आहे बघा मी, जास्त काय सामान पण घातलं नाही. हिरवी चटणी, ग्रीन चटणी आपली तयार झाली आहे नाश्ता संग ह्या खायला. आता इकडं नाश्ता पण आपला तयार झाला आहे बघा. सगळं ही टिक्की भाजून झालेले, वापरून घेतलेले, भाजून फ्राय करून घेतलेले टिक्की आहे बघा. आता काढून घेऊया ताटामध्ये. अशी चटणीत बुडवून तुम्ही खाऊ शकताय. बाय बाय, धन्यवाद.